गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि करिअर मार्गदर्शन शिबिर संपन्न अलीकडे शिक्षण हे प्रत्येकाला गरजेचे असून सर्वच क्षेत्रात तेवढेच महत्वाचे ठरत आहे त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन प्रोत्साहित करण्यासाठी विजयभाऊ देशेकर यांच्या पुढाकाराने मांडा टिटवाळा शिवसेना विभाग टिटवाळा महोत्सव समिती आणि आमदार विश्वनाथ भोईर फाउंडेशन यांच्या संयुक्ताने माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षेत उज्ज्वल यश प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि करिअर मार्गदर्शन सोहळ्याचे आयोजन टिटवाळा पूर्वेत मोठ्या उत्साही वातावरणात करण्यात आले होते यावेळी टिटवाळ्यात यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले यामध्ये सिद्धी दिनकर सोमण भोईर मयुरी साबळे यांच्यासह शेकडो विद्यार्थ्यांचे कौतुकाची थाप देऊन सन्मान करण्यात आला या समयी आमदार विश्वनाथ भोईर डॉक्टर प्रशांत पाटील पोलीस अधिकारी बजरंग राजपूत ॲडव्होकेट सागर वाकळे माजी नगरसेवक रवी पाटील अरविंद मोरे मयूर पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून आपल्या जीवनातील घडलेल्या काही कठीण प्रसंगी सांगून विद्यार्थ्यांनी करिअर घडवण्यासाठी अनमोल असे मार्गदर्शन केले या प्रसंगी शिक्षणापासून कोणत्याही विद्यार्थ्यांना वंचित ठेवणार नाही असे आमदार विश्वनाथ भोई यांनी आश्वासित केले शून्यातून विश्व निर्माण करणारे विजयभाऊ देशेकर यांचे उपस्थित विद्यार्थी आणि पालकवर्गांनी आभार व्यक्त करून कौतुक केले दरवर्षीप्रमाणे म्हणजे आम्ही तर पहिल्यांदाच एवढा मोठा कार्यक्रम हा टिटवाळा महोत्सव समिती शिवसेना मांडा टिटवाळा विभाग आणि आमदार विश्वनाथ भोईर फाउंडेशन यांच्या विद्यमाने केलेलं आहे आमचं या मो म्हणजे कार्यक्रमाचं उद्दिष्टच हे आहे की होतं काय बऱ्याच वेळेला काही वेगवेगळे प्रांत असतात काही टक्केवारी हे करतात निवडतात आणि त्यानुसार करतात सर्वांचा सन्मान होत नाही शेवटी पास तर सगळ्यांनी झालेले असतात सगळ्यांनी मेहनत घेतलेल्या असतात मग त्यांचा गुणगौरव होणं हे आपलं कर्तव्य आहे की आपण ते गुणगौरव त्यांचं केलं पाहिजे कारण की कधी कधी असं होतं की पस्तीस टक्के चाळीस टक्के मिळवणारा माणूस देखील कौतुकाची थाक पडली तो ऐंशीवाल्याच्या पण पुढे जाऊन वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो आम्ही पण आजचाच प्रयत्न केलेला आहे माझी इच्छा आहे की टिटवाळ्याच्या या पुण्यभूमीत महागणपतीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत जास्तीत जास्त विद्यार्थी गुणवंत विद्यार्थी घडो अधिकारी घडो वेगवेगळे सायंटिस्ट घडो जे जे त्यांना करता येईल त्यासाठी निश्चितच मगाचे आमदार साहेब बोलले की आमच्याकडनं जे सहकार्य लागेल ला, ते ला भेटेल आणि मी देखील त्या मांडा टिटवाळा परिसरातील नागरिकांना विद्यार्थ्यांना आवाहन करतो की तुम्हाला निश्चित जी काही समस्या असेल किंवा कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर निश्चित तुम्ही आम्हाला येऊन भेटा शिक्षणाच्या बाबतीत आम्ही ती पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू धन्यवाद मांडा टिटवाला विभागाकडनं म्हणा किंवा पूर्ण कल्याण म्हणजे कल्याण असू दे महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे शिवसेना आहे तिथे शिवसेनेच्या वतीने हा दरवर्षीचा कार्यक्रम आहे फक्त एवढंच आहे की आमचे उपसरप्रमुख विजयभाऊ देशकर आहे यांनी व्यक्त केले की आपण फक्त नव्वद ते पुढे एवढ्याच लोकांचा सत्कार न करता जे सर्व पास झालेले आहेत भले ते पस्तीस टक्क्यांनी कानावेत पण सर्वांचा सत्कार करू अशी त्यांनी संकल्पना मांडली आणि ती संकल्पना ॲक्सेप्ट केली आम्ही त्या पद्धतीने काम केलं त्यांनी मेहनत घेतली आज किती दिवस तो ह्या सर्व गोष्टी घडवून आणतो आहे आणि आज तो सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा झालेला आहे ह्याच्यामध्ये नवीन काय नाही सर्व रुटीन आहे ते म्हणजे असं जे आम्ही दरवर्षी आता संध्याकाळी वयावाटप वा, आणि गुणगौरव समारंभ मुंबरडे कोलिवली शाखा वार्ड क्रमांक एक आणि दोन तिकडे आहे म्हणजे दररोज कुठे ना कुठे हा कार्यक्रम चालूच असतो फक्त मांडा टिटवाला एक भाग या ठिकाणी जो छोट्या प्रमाणात भाऊ देशेकर करत होते तो फक्त ह्या वेळेस मोठ्या प्रमाणात केला एवढंच ह्याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप पडावी कुठेतरी ते त्यांना असं वाटावी की आपण जे पूर्ण परिश्रम घेत असतो पूर्ण आयुष्यभर ते परिश्रम घेत असतात कारण दहावी हे आणि बारावी हे वर्ष जसं आयुष्यात महत्त्वाचं आहे शैक्षणिक याच्यामध्ये महत्त्वाचं आहे एक तो टर्न पॉईंट असतो आणि त्याच्यामध्ये पास झालेल्या विद्यार्थ्यांचं कोण कौतुक करावं हा या पाठीमागचा उद्देश होता ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका